लागले ती लोक.
हं, म्हणजे तसं बोललं पाहिजे तुम्ही.
इथली लोक बोले "ए बाय, भागली क्या उधर
घरावरनं रोड जाणार आहे.
बोलते इथं राहतो.
नाही, बरोबर आहे. अडचण रहेंगी, वो बोलना जरुरीच आहे.
फिर
अपने को कैसा रस्ता पाहिजे, कसं घराचं, म्हातारे माणसं येणारे जाणारे.
आता ही म्हातारी झाली आहे, ही म्हातारीला आता नुसतं सतावत्यात, म्हणजे येऊन म्हणजे काय करणार ती लोक?
म्हातारी काय मी जायला यायला येत नाही, काय नाही, काय करणार, हा, काय करणार हे?
मर मेल्यावर काय करायचं? झटका बिटका आल्यावर पहिल्याच बीपी तिला.
मला शुगर आहे, बीपी आहे, मग असं जायला यायला पाहिजे ना.
आ
पोरं लहान लहान शाळेला जाणारी येणारी असे, मग थोडासा आम्हाला रस्ता पाहिजेच.
आता ह्यांच्यापाशी आल्या ते साहेब लोक बघायला, त्यांच्याविषयी काय म्हणणार?
आणि हा रस्ता त्यांचे आता ते त्यांच्या मर्जीचं त्यांनी करणार.
हं.
आम्हाला म्हणजे काय आतली गोष्ट कुठे सांगत नाही, सांगतच नाही आम्हाला.
हं.
जसं सांगितलं असं तुमच्यासारख्यांनी कुठल्या घरच्यांनी तरच माहीत पडतं, नाही तर आम्हाला माहीत नाही.
आज सुबह को तो क्या बोले मालूम है क्या? बस्ती के लोगों ने अपनी वो माँ के घर पीछे रेल जाने की इधर.
आम्हाला कुठं जायला यायला घरात नाही यायला जायला व्हायना कुठंच भिवून काय होईना आणि काय नाही.
बरोबर आहे.
अचानक आम्ही नसल्यानंतर घर पटलं, काय झालं काय कुठं झालं, असं ही गोष्ट आहे
बरोबर आहे.
घराचं काय काढलं का त्यांनी?
का ना.
नाही नाही घराचं नाही काय काय काढलं नाही.
नाही ना.
नाही, ही तर लय आजारी, ही तर रडती
नाही, मुख्य कारण काय माहितीये का? मुख्य कारण काय
अहो,
हं.
झालंय की एवढी वर्ष झालं मी तर आम्ही इथं
रडती ती.
चाळीस
राहतो, आम्ही नांदायला इथं आलो,
हं.
हो
हं.
पोर आमची मोठी झाली, आता आम्हाला नातुंड परतुंड आली सगळ्यांनाच.
हो.
प्रश्न काय माहितीये का, इथं मशीद आहे, आम्हाला यायला जायला मशिदीच्या लोकांना रस्ता पाहिजे, मुख्य कारण म्हणजे.
हं. हं. हं.
मग यांचं काय आहे ना, ती आतली गोष्ट आम्हाला ही लोक सांगत नाही का बाबा असं ना असं काहीतरी तुम्ही सांगा ना,
हा,
बरोबर.
काहीतरी आमच्या समोर तुम्ही मांडा, त्याच्यावरून आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवू.
बरोबर.
प्रश्न आमच्या घराचा इथं राहायचा असला कुठला नाही, फक्त आमचा असा मुद्दा आहे. फक्त आता सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे मशिदीत येणारे जाणाऱ्या लोकांचे आणि आमचं मग नमाजीचं काय होणार, आमचे प्रोग्रामचं जे होतात त्याचं काय होणार नाही का. आमचे जो बी संस्कार ते इथनंच होतात ना मशिदीमधनं.
हं. बरोबर आहे.
मग आमच्या येणाऱ्या पिढीला काय मिळणार? आम्ही सगळं इकडे तिकडे झाल्यावर काय होणार आमचं ना.
किती वर्षापासून राहताय तुम्ही इथं?
आम्ही इतकं आता सगळं आमचं झालं का झालं की आता म्हातारी होत आलो आम्ही, आता पन्नास एक वर्ष झाले आम्हाला इथं, मग इथंच राहतोय
बरोबर. पन्नास वर्ष झाले इथं राहताय.
मग आमचं लहानपण गेले,
आम्ही,
लहान.
आमचं इथंच
आतापर्यंत नाही इथं काय झालेलं.
यांचं तर ऐंशी वर्ष झालं
जन्मलोय आम्ही तर. हा
अहो चाळीस वर्ष झाले मी इथं राहते.
इथं राहिल्यात ऐंशी. यांची आई ती पहिले
हा, लहान
कमीत कमी यायला
राहिली.
पोरग दोन वर्षाचं.
जाण्यासाठी पा पाऊल वाटा, येण्यासाठी बा पाऊल वाटा आम्ही इथनं देणार, किंवा तुमच्या म्हशीसाठी येणार आम्ही इथं काहीतरी आम्ही तजवीज करू नाही का. येऊन आम्ही तु- तुम्ही आम्हाला सांगा सविस्तर, काही तर थोडंफार सांगा ना तुम्ही. तुम्ही सगळी गोष्ट अशी एकदम गुपित ठेवताय ना, ती गुप्तपणा थोडं ह्यांनी बोलकं केलं पाहिजे, आम्ही
बरोबर.
मेरे को भी थोडा थोडा क्या होता अटक.
पण बोलकं हो ना, त्याच्यामुळे काय बोदरशी नाही लागलं ना आमच्यावर की काय होणार पुढं पुढं
वो पहिला कैसा
तुमच्या जीवाला घोर लागलाय की नक्की काय होतंय आणि काय नाही.
नंतर काय होणार, काय होणार. इथं लोक
हा, असं भीती बसली आम्हाला.
बरोबर आहे. हां, भीती वाटायला लागली.
आज भीती वाटायला लागली ना, एक अशी भीती भीती की ज्याला म्हणजे काय बोलावं ते कळत नाही माणसाला.
हां. बरोबर.
आम्ही तुम्ही म्हणला का नाही काहीतरी बोला, आता काय बोलायचं, बोलायसाठी काहीतरी पाहिजे ना, सांगायला पाहिजे.
हं. बरोबर आहे की, बरोबर आहे.
ग्रामपंचायत लोक पण येतात जातात, तो प्रश्न ते त्यांच्या परीने बरोबर करतात, कारण ती आम्ही त्यांना पण जाणतो, ते पण आम्हाला जाणतात.
हं.
आता एवढं वर्ष झाले आम्ही इथं राहतो.
माँ का भी बोल के इतने दिन है रोटी बोल.
हा, आता एवढी म्हातारी माणसं आहे, आता ह्यांना काय कळत नाही, ह्यांना कोणी सरळ स्पष्ट काय सांगत नाही, ते आम्हाला विचारतात, यांना विचारतात, कोणीच काय खरं काय सांगत नाही, त्याच्यामुळे ह्यांचा त्रास व्हायला लागला ह्यांना.
बरोबर. बरोबर. वय किती आहे आजी तुमचं?
असं आहे ना, यांचं वय ऐंशी सत्तर ऐंशी वय आहे यांचं.
ऐंशी.
बरोबर आहे.
अहो, चाळीस वर्ष झाले मी लहान पोरग, दोन महिन्या दोन वर्षाचं होतं
घर बांधून चाळीस वर्ष झाली.
हो ना?
पोरग, दोन वर्षाचं पोरग होतं तेव्हा नवरा मेलाय माझा.
हां.
हा, तेव्हापासून इथं राहिली मी. धुणं भांडे करून पोरांना मोठं केलं आणि आता म्हणतात घरं जायला, घरं जात्यात.
अगे मैं वो मैं वो नहीं बोल रही तेरे को.
नाही, घरं जात का होते नाही एवढे.
तू ह्या ह्यांचं ब- म्हणजे बच लहानपणी गेले ते, आम्हाला मराठी जास्त बोलता येत नाही.
बरोबर आहे.
ती अडकती मी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तू बोल.
नाही काय, हिंदीत बोला, त्याचं नाही काय अडचण आपण.
नाही, तसं नाही, मराठी येतं बोलायला, प्रश्न
हं.
त्यांना येतो, आम्हाला आमच्या गावात नाही जास्त
तो नाही.
हं.
चालत.
इथं ते
हा, काय होणार आहे माहिती आहे का, ती रेल्वेचं असून दे, तुमची जागा असून द्या, तुम्ही घ्या.
ती येते माप टाकते, ती येते माप टाकते. ही चांगली आहे का? धडधड धडधड काळीच होते.
ते सारखं मापाला आलं की माणूस घाबरते,
हा.
हं.
एवढंच होते. सारखं मापाला आलं की घाबरते.
आता प्रश्न आता आहे की हे महागाईच्या या चाललेल्या या ह्याच्या टाईममध्ये कुणाला परत घरं बांधायला आणि घ्यायला हे करायला आहे का अशी कुठली आहे? एवढं असं पण नाही की तो कोणी बिझनेसमॅन आहे बाबा, कोण मोठमोठा व्यापारी बाबा, कुठल्या याला शासनाचा कोणी कर्मचारी, असं कोणच नाही इथं.
हम्म. व्यापारी नाही करून खाणार आम्ही तर झाडं लोट करणारे आम्ही आहे.
सगळी करून खाणारी माणसं आहेत, पहिल्यापासूनच करून खाणारी माणसं आहेत.
तिकडं बाहेर झाडं लोटायला जातो आम्ही बँकेत, साफसफाईचं काम.
प्रश्न असा आहे ना, कुठलीच इथं तजवीज आम्ही परत मग इथनं गेलो काही करू शकत नाही. भाड्यानं तर किती भाडं भरणार, जाऊन तरी किती राहणार, खाणार किती, भाडं भरणार किती, पोरांची शाळा कशी करणार, हा एक प्रश्न आहे ना. परत दुसरे आहेच की मुबलक अशी प्रश्न आहे, ज्याला ज्या नंतर टायमानुसार ते आपल्यासमोर येतात त्याला कोण तोंड देणार? म्हणजे अशी सगळं अशी एक भीती आहे, अकारण न कारण दिलेली भीती आहे, अकारण पण आहे न कारण पण आहे.
सोमेश्वर रिपोर्टर, मी विजय लकडे, बारामती.
इसलिए कह रहा हूँ, उसके बारे में भी बात करूंगा। अगर उसका आ जाता है प्रस्ताव आ जाता है कि नहीं मतलब आपको करना है, दे देना है, तब हम उसके बारे में।
नहीं, मेरे को एक बात पूछनी है आपको. आ, ये आपका मैप है, आपके
हाँ
ये किस बेसिस पे बनाया है?
मैप में तो रोड दिख रहा है, तो ये तो सही है.
हाँ हाँ हाँ
ये रेलवे काम नहीं कर रहे इसलिए लोग इधर से जा रहे हैं.
हाँ
हम्म.
ये क्या रोड नहीं है, ये प्राइवेट लोगों का वो जगह है.
हम्म हम्म
वो उन्होंने अगर कल बंद किया तो ये भी रास्ता बंद होगा, आपका भी ट्रक नहीं आएगा उधर से.
हाँ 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 हाँ
मैंने अगर किया ना तो आपका भी ट्रक नहीं आएगा. तो ये रास्ता पचपन फीट का फीट का है, पालकी महामार्ग इसको अटैच है.
हाँ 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 हाँ
तो रेलवे ने अगर उसके नक्शे में खुद में मेंशन किया है तो वो सबवे तो रेलवे ने बनाना ही चाहिए ना.
हाँ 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 वो मैं उस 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 चीज को मैं कहाँ मना नहीं कर
बनाना चाहिए ना. रेलवे आज तक हमें फंसाते आ रहे हैं.
मतलब हर एक ऑफिसर आएगा एक रीजन बोलेगा तो ये गलत है ना फिर.
रहा हूँ, आउटराइटली मना नहीं कर रहा हूँ। नहीं नहीं नहीं, मैं ये नहीं, मैंने इसलिए कहा कि ये नहीं कर रहा हूँ कि नहीं हो सकता, लेकिन जो मुझे दिख रहा है यहाँ से, मैं एक इंजीनियर ज़्यादा हूँ, मतलब एडमिनिस्ट्रेटर कम, तो ये जो मुझे इंजीनियरिंग का जो भाव
हाँ,
फिजिबिलिटी फिजिबिलिटी देख रहे हैं.
पता चल रहा है, हाँ फिजिबिलिटी जो मुझे दिख रहा है उस हिसाब से मैं कह सकता हूँ कि मुश्किल होगा जब बारिश के हालात होंगे। वैसे पेडेस्ट्रियन सबवे कर सकते हैं, पेडेस्ट्रियन मतलब चलने के लिए।
चलने के लिए सब
हाँ
फरशी
सबवे पुरंदर तालुके में आपने जिधर जिधर सबवे बनाए ना, आपका एक भी सबवे ऐसा नहीं है जिसमें पानी नहीं भरता हो.
सुनो ना साहब, सुनो ना, आप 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 इंजीनियर है. नहीं नहीं, सुनो एक मिनट,
सब सब में पानी भरता
हाँ, मैं वही कह रहा हूँ।
एक मिनट, आप इंजीनियर है तो आपको तो ये तो मालूम होना चाहिए कि नेकेड आई से जो कंटूर दिखता है यहाँ से, अगर यहाँ से खड़े रहे आपका जो भी पानी आएगा that will go towards the river.
हाँ बोलिए। हाँ हाँ हाँ, रिवर।
तो ये जो अगर आप एक्सकैवेशन करके पंद्रह फुट भी नीचे गए, सुनो ना सुनो, तो उसका जो आउटलेट है वो नेचुरली कंट्रोल उसका मैच हो जाएगा नदी पे, वो प्रॉब्लम इश्यू नहीं रहेगा मेरे हिसाब से।
नहीं मैं हाँ
अगर आप
सही हो सकता है, आपका कहना सही नहीं, क्योंकि ग्रेडियंट भी है ऐसा। आप जो कह रहे हैं वो सही है, हो सकता है कि नदी में ही चला जाए, उसका लेवल नीचे हो, मना नहीं कर रहा हूं मैं कि नहीं हो सकता, मैं मेरा ये नहीं कहना है कि मतलब नहीं हो सकता है।
हाँ हाँ बराबर है, नहीं बराबर है, बराबर। नहीं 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 मैं आपको नोटिस में आ, ले रहा हूँ उसको।
हाँ, मतलब होने को हो सकता है, उसकी फिजिबिलिटी स्टडी जो आप फिजिबिलिटी की बात की वो कर लेना चाहिए, फिजिबिलिटी एक बार चेक कर लेना चाहिए, वो भले ही मैं चेक करके आपको दे दूंगा।
आप फिजिबिलिटी आपको चेक करना पड़ेगा। इन्होंने जो कहा ना अभी वो सही है कि जब भी रेलवे हुआ, रेलवे को कोई क्रॉस नहीं जा सकता।
हाँ हम्म हम्म
रेलवे एक्वायर करते समय लोगों के हित में काम कर रहे हैं, आप भी पब्लिक के लिए काम कर रहे हैं, हम लोग भी अभी जो बैठे यहाँ पे
हम्म नहीं, फिजिबिलिटी चाहिए तो मैं करके दे दूंगा, वो कोई इशू नहीं है, लेकिन फिजिबिलिटी से समाधान नहीं होता।
फाइन फाइन।
जैसे ऐसे ही और भी गांव में हम लोग के, ऐसा नहीं है कि
डिसीजन होना चाहिए.
नहीं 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 वही बोल रहा हूँ ना मैं, ये जो रास्ता आपने दिखाया ना इसमें जो रास्ता क्रॉस किया है वो पहले से ही रास्ता था।
केवल यहीं पे आ, वो मतलब ये हाँ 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 बिल्कुल,
गवर्नमेंट काम करते समय लोगों के हित के लिए काम करते, रेलवे ट्रैक हित के लिए किया, उसको कोई अपोज नहीं कर सकता।
हाँ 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 हाँ
लेकिन अगर रोड जा रहा है, वो डिस्कनेक्ट हो रहा है, तो कहीं पे आप ओवरब्रिज बनाते
हाँ हाँ हाँ
कनेक्टिविटी देना पड़ेगा ना उसको.
हो, कहीं पे आप अंडरपास बनाते हो, सब जगह पे वही करते हो।
हाँ हाँ हाँ
तो इस जगह पे आपने डिस्कनेक्ट कर दिया इन लोगों को, तो आपने इनके फंडामेंटल राइट्स को थोड़ा रोक लिया, मतलब समझते हो ना, फंडामेंटल राइट्स को आपने
हम्म, हाँ हाँ ठीक है ठीक है, हाँ हाँ
एक मिनिट, एक मिनिट.
रोक लिया। तो मेरे हिसाब से ये है कि ह्यूमैनिटेरियन ग्राउंड पे ये सब जो चलेगा ना, ह्यूमैनिटेरियन ग्राउंड पे चलेगा।
हाँ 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 हाँ
आपको हम फोर्स नहीं कर सकते, आप हमारा सुन भी नहीं सकते, लेकिन लेकिन ह्यूमैनिटेरियन ग्राउंड्स पे यहाँ पे जो बस्ती है उन लोगों को आप गांव से अलग कर रहे हैं, उनको फंडामेंटल राइट से अलग कर रहे हैं, तो थोड़ा ये बारे में सोचना पड़ेगा।
नहीं नहीं ऐसा नहीं है बिल्कुल नहीं, हाँ हम्म, हाँ हाँ हाँ
और एकदम क्लियर बोल दूं साहब, एकदम क्लियर बोल दूं कि आपका डेवलपमेंट चलता रहेगा और आप ये प्रपोजल देते रहेंगे, ऊपर तक ये करते रहेंगे, ये हो नहीं सकता।
हम्म,
नहीं हो सकता.
नहीं।
सुनो।